श्री महालक्ष्मी देवे नमः. कोणतेही व्रत करण्यामागे आपला एक हेतू असतो. तर मार्गशीर्ष महिन्यातील या व्रतामुळे सुख, शांती, समाधान, धनसंपदा मिळवण्याकरिता आणि माता लक्ष्मी मातेची कृपा सदैव राहावी यासाठी केले जाते. प्राचीन धार्मिक ग्रंथानुसार मार्गशीर्ष महिन्याला धार्मिक कार्यासाठी विशेष महत्त्व आहे. त्यामुळे हा महिना शुभ मानला जातो. या महिन्यामध्ये सत्ययुग सुरू झालेला आहे. त्यामुळे या महिन्यात पूजेसारखे शुभ कार्य अधिक फलदायी ठरतात. मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत सूर्योदयापासून तर सूर्योदयापर्यंत पाळला जातो. असं म्हटलं जाते की मार्गशीर्ष गुरुवारी व्रत करून लक्ष्मी आणि भगवान विष्णूची पूजा केल्याने भक्तांना लक्ष्मी नारायणाची कृपा प्राप्त होते. देवी लक्ष्मीच्या कृपेने सुख, समृद्धी, ऐश्वर प्राप्त होत असते. आणि लक्ष्मी नारायणाचा आशीर्वाद घेण्याकरिता नवविवाहित जोडपेही या दिवशी उपवास करत असतात. यानंतर आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्याच्या हेतूने मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत करण्याची पद्धत आहे. या व्रताच्या सुरुवातीला आपण पाहणार आहोत की व्रताची सुरुवात मार्गशीर्ष मासातील पहिल्या गुरुवारी होते आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले जाते. तर दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा कशी करायची आहे, पूजेचे नियम काय आहेत, या दिवशी काय करावे व काय करू नये याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर पहा, पूजेची मांडणी सर्वात प्रथम कशा पद्धतीने करायची आहे. सकाळी लवकर उठायचं आहे. सकाळ संध्याकाळ आपल्याला पूजा मांडणी करून घ्यायची आहे. तुम्ही चार नंतर पूजा करू शकता की सकाळी दहा वाजेपर्यंत ही पूजा तुम्ही करू शकता. आधी गंगाजल शिंपडायचं आहे, त्यावर पाट ठेवायचा आहे, पाटावर लाल वस्त्र अंथरून ठेवायचं आहे. नंतर माता लक्ष्मीला प्रिय असलेलं अष्टदल कमल तांदळाच्या साहाय्याने काढून घ्यावे. त्यानंतर कलशाची स्थापना आपल्याला करायची आहे. त्यावर आपल्याला कलशामध्ये थोडं गंगाजल टाकायचं आहे, पाणी भरायचं आहे. तसेच यामध्ये एक रुपयाचं नाणं आणि स्वस्तिक काढायचं आहे, एक सुपारी टाकायची आहे, हळदी कुंकू लावून पूजा करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर स्वस्तिकच्या दोन्ही बाजूला उभ्या रेषा काढायच्या आहेत. यात पाच आंब्याचे पानं किंवा नागवेलीची पाच पानं किंवा फळाफुलांची आपल्याला पाने जे आहे ते टाकायचे आहे. तुम्ही कलशामध्ये दुर्वा देखील टाकू शकता, तुळशीपत्र टाकू शकता. त्यानंतर हळकुंड, सुपारी आणि शिक्का आपल्याला या कलशात टाकायचा आहे. त्यानंतर आत नारळाची स्थापना करायची आहे. लक्ष्मी मातेची मूर्ती किंवा श्रीयंत्र पूजेमध्ये आपल्याला ठेवायचं आहे. विधिवत त्यांची पूजा करायची आहे. लक्ष्मी मातेच्या फोटो खाली आपल्याला थोडेसे तांदूळ टाकायचे आहे. श्री गणपती बाप्पाची स्थापना करण्याकरिता नागवेलीच्या पानावर सुपारी ठेवायची आहे किंवा तुम्ही माता लक्ष्मीच्या मूर्तीसमोर श्री गणेशाची मूर्ती ठेवू शकता. नागवेलीचे पान नसेल तर थोडे तांदूळ टाकून त्यावर सुपारी ठेवावी. अशी पूजा आपल्याला करायची आहे. तर पहा, पूजा करत असताना आपल्याला काय करायचं आहे. सर्वात प्रथम गणेशच्या मूर्तीला गंगाजलने पंचामृत स्नान घालून तांदळावर ठेवावे. सोबतच माता लक्ष्मीच्या फोटोवर पंचामृत शिंपडून पाणी शिंपडावे. हळदी कुंकू, अक्षदा, फुले गणपती बाप्पाला अर्पण करायचे आहेत.
लक्ष्मी देवीला अर्पण करू शकता. माता लक्ष्मीला प्रिय असलेले लाल फूल जरूर अर्पण करावे. तर नैवेद्यामध्ये गुळ, खोबरे, पाच फळे ठेवावे. त्यानंतर कथा वाचावी. महालक्ष्मी अष्टकम पठण करावं तीन वेळा. माता लक्ष्मीची आरती म्हणायची आहे. माता लक्ष्मीला नैवेद्य ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला जेवण करायचं आहे. ही झाली पूजा. आता पहा, आपण पाहणार आहोत की नियम कोणते पाळायचे आहेत. हे व्रत कोणीही करू शकते, पुरुष असेल, महिला असेल किंवा विधवा, कुमारिकीही कोणीही करू शकतो. जर तुम्हाला दिवसभरामध्ये कोणत्याही वेळेमध्ये तुम्ही कहाणी वाचू शकता. सकाळ दहा वाजेपर्यंत तर संध्याकाळी चार वाजल्यानंतर आपण पूजा, कथा वाचन करू शकता. दिवे लागण्याच्या वेळी वाचून पुस्तकातील आरती बघून तुम्ही म्हणू शकता. मोबाईलवर लावले तरीही चालेल. तर पहा, फक्त मार्गशीर्ष महिना नाही तर कोणत्याही व्रताच्या दिवशी दुपारी झोपू नये, त्यामुळे संपूर्ण व्रताचे फळ मिळत नाही. बऱ्याच जणांना सवय असते दुपारी वामकुशी घेण्याची, तर व्रताच्या दिवशी ते टाळायला हवे. गुरुवारी घरातील फरशी पुसू नये, तसेच कोणतेही साफसफाईचे काम या दिवशी चुकूनही करू नये. आदल्या दिवशी सूर्यास्तापूर्वी तुम्ही ही कामे करू शकता. काही कारणामुळे जर कोणाला हे व्रत करणं जमले नाही तर त्यांनी कोणत्याही महिन्याच्या शुक्ल पक्षामध्ये या गुरुवारची पूजा जी आहे किंवा सुरुवात करता येते. पुस्तकात सांगितल्याप्रमाणे मार्गशीर्ष सोडून इतर महिन्यात व्रत तुम्ही करू शकता. चार ऐवजी आठ गुरुवार तुम्हाला करावे लागतील. अडचण आलेली असेल, मासिक पाळी आलेली असेल, यावेळी मार्गशीर्ष महिन्यात तुम्ही ही पूजा मांडू शकत नाही, फक्त तुम्हाला उपवास हा करायचा आहे. त्यानंतरचे जेवढे गुरुवार तुमचे पूजा न मांडता झालेले तेच पुढे पूजा मांडून पाच गुरुवार पूर्ण करावेत. हा उपवास पूर्ण फलाहार घेऊन करायचा असतो. दिवसभर फलाहार घ्यावा, रात्री देवीला नैवेद्य दाखवून प्रसाद ग्रहण करावा, म्हणजे जेवण करावे. तर या दिवशी तुम्ही पूजा केली तर याच दिवशी पूजा उचलू नये. दुसऱ्या दिवशी सकाळी सूर्य उगवण्याच्या वेळी पूजा उचलावी. देवीला हळदी कुंकू लावून सर्वात प्रथम नारळ उचलायचा आहे आणि आपल्या माथ्याला स्पर्श करायचा आहे. नंतर तो नारळ काढून साईडला ठेवायचा आहे. कलशातील पाणी थोडे आधी घरात शिंपडून नंतर झाडांना, तुळशीला अर्पण करू शकता. त्यातील सुपारी आणि नाणे पुढच्या गुरुवारी वापरू शकता आणि नारळ सुपारी ही देखील तुम्ही पुढच्या गुरुवारीसाठी ठेवू शकता. तांदूळ आहे तुम्ही भात शिजवू शकता किंवा चिमण्याला टाकू शकता. तर व्रताच्या शेवटी तांदूळ कोणत्याही शाकाहारी पदार्थ बनवण्यासाठी वापरू शकता. आणि उद्यापन पाच सुवासिनींना किंवा पाच कुमारिकांना पूजा केली जाते. यामध्ये दूध, केळी आणि कोणतीही वस्तू वाण म्हणून द्यायची आहे. जर पाच, सात, अकरा जमेत नाही तर एक सुवासिनीला देखील तुम्ही ओटीही भरू शकता. शेवटी भावना असावी, मनापासून व्रत करावे.
माता लक्ष्मीची आरती करायची आहे. त्यानंतर आपल्याला पूजाही संपूर्ण फळ जे आहे ते आपल्याला प्राप्त होत असते. अशा पद्धतीने पूजा मांडणी करावी, उद्यापन करावे आणि उत्तर पूजा करावी, ज्यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. घरात सुख समृद्धी नांदत असते, मुलाची पतीची भरभरून प्रगती होत असते. म्हणून हा एक उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ.